वाल्मिक कराडची 1000 कोटीची प्रॉपर्टी जप्त करा आणि पार्टनर शोधा अशी मागणी रोहित पवारांनी केली. परळी येथील व्यापारी मयत महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या भेटीसाठी ते दाखल असता असं वक्तव्य त्यांनी केले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
आणि एक आहे, आमच्या सगळ्यांचं असं मत आहे की वाल्मिक कराडची जी प्रॉपर्टी आहे ती हजारो कोटीची आहे. आता स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणतो, त्यांच्या समाजाचे व इतर समाजाचे इथं असणारे लोक अक्षरशः साध्या पत्र्याच्या नाहीतर झोपडीमध्ये तिथं राहतात आणि या महाशयाची 1000 कोटीची प्रॉपर्टी होती कशी? आता आमची मागणी अशी आहे की SIT तुम्ही या विषयात लावली, एक वेगळी SIT लावा की एक तर 1000 कोटीची प्रॉपर्टी झाली कशी आणि त्या 1000 कोटीच्या प्रॉपर्टीमध्ये कोण कोण पार्टनर आहे याचा सुद्धा अभ्यास त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि आमचं असं मत आहे की हे 1000 कोटी सरकारने जप्त करावे आणि जो जो व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आमच्यावर अन्याय झाला, आमच्या जमिनी हडपल्यात, आमच्या महिलांवर अन्याय तिथं झालेला आहे, आमच्या कोणाच्या जवळचा मर्डर या व्यक्तीने तिथं केलेला आहे, ती 1000 कोटीची प्रॉपर्टी ती सरकारने विकावी आणि या गरीब लोकांना त्या पैसा डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला तिथं द्यावा, अशी सुद्धा आम्ही सर्वजण मागणी करतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यशस्विनी सामाजिक शैक्षणिक संस्था आणि यशस्विनी योग ग्रुप यांच्या सहयोगाने नाना नानी पार्कमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. अध्यक्षा पल्लवी कांबळे, उपाध्यक्षा भगीरथी गुर्दे यांच्या हस्ते पिंपळ, वड, कडुलिंब, अर्जुन, आंबा इत्यादी रोपांचं वृक्षारोपण करण्यात आलंय. तर झाडांची निगा राखण्यासाठी जबाबदारी यशस्विनी योगा ग्रुपच्या सदस्यांनी घेतली. तर यावेळी झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देण्यात आलाय. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यशस्विनी संस्थेच्या सर्व महिलांनी अपार परिश्रम घेतले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी मृणालिनी दहीकर यांनी. शेतकऱ्यांचा संयम आता संपत आलाय. नागपंचमीच्या पवित्र दिवशी पुसद तालुक्यातील गहुली येथील झालेल्या चिंतन बैठक आणि रक्तदान शिबिर हे सरकारांचे डोळे उघडण्यासाठी नाही तर त्यांच्या पायाखालची राजकीय जमीन हादरवण्यासाठीच होती. हरित क्रांतीचे जनक स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या स्मृतीस्थळी जन्मलेले शेतकरी नेते, कार्यकर्ते आणि शेतकरी हे केवळ भावना व्यक्त करण्यासाठी जमले नव्हते, तर ते एक राजकीय विद्रोहाचं रणसंग्राम शंखानाद करत होते. यावेळी बच्चू कडू यांनी केलेल्या भाषणातून सरकारवर चांगलाच घनघनाट केला जात होता. तर श्रीकृष्णाने कालिया नागाला ठेचलं, आता आम्ही शेतकऱ्यांना गिळणाऱ्या नाग धोरणाला ठेचणार. राजकीय नाकारतेपणाला, ढोंगी घोषणांना, आम्ही खोट्या हमीभावाला आता महाराष्ट्रातील शेतकरी कधीच माफ करणार नाही, असा इशारा देखील बच्चू कडू यांनी दिला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
उमरखेड तालुक्याच्या नगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या आरोग्य विभागांचा भोंगळ कारभार अक्षरशः चव्हाट्यावर आलाय. विभागातील नागरिकांनी आमच्या प्रतिनिधींना या संदर्भात माहिती दिली असता त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली आणि नागरिकांनी सांगितलेल्या सत्य परिस्थिती त्यांच्या निदर्शनात आली. यावेळी आरोग्य विभागाच्या दालनाला आणि कार्यालयाला कुलूप असल्याचं आढळून आलंय. त्यावेळी विचारणा केली असता मागील 3 दिवसापासून सतत या दरवाजाला कुलूप असून हा आरोग्य विभाग बंद अवस्थेमध्ये असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे तक्रार कोणाकडे करायची असा प्रश्न उमरखेड येथील नागरिकांना पडलाय. तसेच उमरखेडच्या सगळ्या भागांमध्ये घाणीचं साम्राज्य वाढलं असून पावसाळा सुरू झाल्यामुळे या घाणीचा त्रास आणखीनच बळावलाय. त्यामुळे उमरखेडच्या बऱ्याच भागांमध्ये कचरा कुंडीची सुविधा नसल्यामुळे अगदी उघड्यावर कचरा पडलेला दिसून येतोय. तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेट समोरच कचऱ्याने थैमान घातलं असून विभागातील नागरिक त्रस्त झालेले आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
आलेलो होतो उमरखेडच्या नगरपालिकेमध्ये. इथं नगरपालिकेचा बघा कसा भोंगळा कारभार आहे. नगरपालिकेच्या या ठिकाणी जे लिहिलेलं आहे, आता हे सध्या यांनी पाटील लिहिली इथं शिक्षण विभाग, वास्तविक शिक्षण विभागाचं ऑफिस नसून हे आरोग्य विभागाचं ऑफिस आहे असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. एवढं असूनही हे ऑफिस दिवसभरात आता टायमिंग पाहिला 11 ते 5, त्या 11 ते 5च्या मधात याला हे ताला दिसायला लॉक लावून आहे. म्हणजे हे लोक मनमानी कारभार, पाहिजे तेव्हा येतात, पाहिजे तेव्हा जातात, इथं कोणाचं हे नाही लक्ष. आता आम्ही खाली गेलो, शिवसाहेबाची भेट घ्यायला तर शिवसाहेबसुद्धा चेंबरला नव्हते. त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारलं तर माहीत नाहीत. आता उडाउडीची उत्तर द्यायले प्रत्येकजण. नगरपालिकेमध्येच अशी जर शोकांकिता आहे तर कोणाला सांगावं? इथं येणारे आता सध्या आरोग्य विभागातले या लोकांच्या जे तक्रारी आहे ते तक्रारी घ्यायलासुद्धा कोणी नाही, कारण आज पावसाळ्यामुळे जागोजागी रोगराई एक तर पसरण्याचं हे झालेलं आहे, साम्राज्य घाणीचं पसरलेलं आहे. त्या रोगराईसाठी लोक आपापल्या तक्रारी घेऊन इथे यायले. एक तर तक्रार करायची, तक्रार घ्यायला कोणी अधिकारी नाही, कोणता कर्मचारी नाही. उलट असं दिवसा आता टायमिंग वाजले संध्याकाळचे जवळपास 3:30 3:45 झाले, या टाईमला हे कुलूप लावून जात असाल तर या आता यांची तक्रार कोणाकडे करायची? आरोग्य विभागाच्या या कुलूप जे लावलेलं आहे या दालनाला, हे कुलूप सांगण्यात येते की अधूनमधून हे कुलूप दुपारच्या 12-1च्या नंतर कधी बंदच राहते, 11 ते 5पर्यंत कुठलाही कर्मचारी राहत नाही. अशा बऱ्याच लोकांची तर तक्रारी होत्या. त्या तक्रारीची शहानिशा करण्यासाठी आम्ही इथं आलो असता आम्हाला हे आढळून आलं, खरोखर जे कुलूप लावलेलं आहे कुठला कर्मचारी नाही, कुठला आरोग्य विभागाचं नाही. एवढं मोठं प्रशासन, एवढं मोठं उमरखेड तालुका आणि असा जर गलतान कारभार दिसला तर कोणाकडे न्याय मागायचा या लोकांनी? जे मुख्याधिकारी आहेत यांनासुद्धा यांच्या कानावर वारंवार सकाळी टाकल्या. आता आरोग्य विभागाच्या समोर हे असे पडलेले पोस्टर वगैरे दिसायलेत. इथं पाहतो काही असं एक तर सांगण्यात आलं होतं की या ठिकाणी पहिले शिक्षण विभागाचा काही होता विभाग, शिक्षण विभाग सोडून आता यांनी आरोग्य विभागाला दिलं. यांचा सावळा गोंधळ इथंच एक तर दिसून येत आहे नगरपालिकेच्या या प्रांगणामध्ये. आपण news 24 marathi 24x7.
जमनालाल बजाज प्रशासकीय इमारत नागपूर विद्यापीठ येथे विद्यार्थी आघाडी भारतीय जनता युवा मोर्चा नागपूर यांच्या वतीने आणि आघाडीचे संयोजक आशू गुमगावकर आणि संपर्क प्रमुख शंतनू झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या महत्त्वाच्या मागण्या आणि प्रश्नाबाबत आंदोलन करण्यात आले. तर या आंदोलनात कॅरी ऑन आणि इतर विद्यार्थ्यांच्या कल्याणाशी निगडीत मुद्द्यांवर चर्चा झाली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
भाऊ, कैसा विषय है, हम लोग 5 मिनट से नहीं, पिछले एक महीने से रुके हुए हैं. पिछले एक महीने से इसी तरीके से हमें संतावना दे देकर वापस भेजने का काम किया जा रहा है यूनिवर्सिटी के माध्यम से. लेकिन जो छात्र जिनके एक नंबर, दो नंबर से बैकलॉग लगे हुए हैं, क्या उनके भविष्य की चिंता विद्यापीठ को नहीं करनी चाहिए?
ऍडमिशन प्रोसेस चालू हो चुकी है ऑलरेडी.
किसी तरह का स्पष्टीकरण नहीं आ रहा है.
है, अभी तक आपको हमने कुछ बोला नहीं. उनका कहना क्या है, बातचीत चालू है, 2 मिनट रुक जाइए मैडम, 2 मिनट रुकिए, अभी तो रुके ना.
लो, चालू हो. चालू करू. आज भारतीय जनता युवा मोर्चा विद्यार्थी आघाडीतर्फे आम्ही कुलगुरूंची भेट दिली. एक आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. गेल्या बऱ्याच दिवसापासून कॅरी ऑनचा विषय आम्ही हाताळत आहोत. आम्हाला बऱ्याच विद्यार्थ्यांचे अर्ज आलेत की तुम्ही या विषयावर काहीतरी करा म्हणून. आम्ही बऱ्याच दिवसापासून प्रकुलगुरूंची भेट घेतली. कुलगुरू महोदया त्या काळामध्ये इथे उपस्थित नव्हत्या, त्यामुळे आज एक आंदोलन आणि त्यासोबतच कुलगुरूंना आम्ही पुरावे सादर केले आहेत, ज्यामध्ये ही आम्ही प्रश्न उत्तर पत्रिका दाखवली आहे की कशा पद्धतीने या विद्यापीठात व्हॅल्युएशन होत आहे आणि त्याच्यात जी काही तफावत आहे गुणांमध्ये, बरेचसे प्रश्न चेक केलेले नाही आहेत. यासोबतच काही विद्यार्थ्यांवर जो मोठा अन्याय झाला आहे की NEP मध्ये त्यांचा समावेश करताना त्यांना 6 महिन्याच्या कालावधीमध्ये 6 सेमिस्टरच्या परीक्षा द्याव्या लागत आहेत. हा सुद्धा मुद्दा आम्ही इथे उचललेला आहे. गेल्या बऱ्याच दिवसापासून प्रकुलगुरूंपर्यंत निवेदन जात होतं आणि याच्या अगोदर जी भेट घेतली होती प्रकुलगुरूंची, त्यामध्ये त्यांनी सुद्धा मान्य केलंय की जे विद्यापीठाच्या परीक्षांचं जे मूल्यांकन होत आहे ते व्यवस्थितरित्या होत नाही आहे. तर त्यामुळे कॅरी ऑन त्या विद्यार्थ्यांना देणं हा त्यांच्यावर म्हणजे त्यांना न्याय मिळेल अशा पद्धतीचं कॅरी ऑनची जी मागणी आमच्यातर्फे करण्यात आली होती ती सकारात्मक पद्धतीने त्यांनी हाताळलेली आहे आणि त्यांनी आश्वासन दिलं आहे की गेल्या येणाऱ्या 2 तारखेला जी बैठक होणार आहे अकॅडमिक कौन्सिलची, त्यामध्ये ते हा मुद्दा हाताळतील आणि कॅरी ऑन लागू करण्यासंदर्भात सूचना देतील.
जालना शहरातील क्रीडा प्रबोधिनीत ग्रामीण भागातील अल्पवयीन विद्यार्थिनी क्रीडा शिक्षण घेतात. या ठिकाणी क्रीडा शिक्षक प्रमोद गुलाबराव खरात हा व्यवस्थापक म्हणून काम पाहतो. याच क्रीडा शिक्षकांकडून येथील अल्पवयीन मुलींचे लैंगिक शोषण होत असल्याची गोपनीय माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांना मिळाली होती. तर शिक्षण विभागाने देखील या प्रकरणात शनिवारी चौकशी केली. यानुसार रविवारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांनी मुलींची चौकशी केल्यानंतर अखेर या प्रकरणात गट शिक्षण अधिकारी श्री कोल्हे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार क्रीडा शिक्षक आणि प्रबोधिनी व्यवस्थापक प्रमोद गुलाबराव खरात विरोधात विनयभंग आणि पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकरणात आरोपीला बेड्या ठोकल्या असून या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव करत असल्याची माहिती जालन्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी कमल किशोर जोगदंड यांनी.
विनयभंग झाल्याची तक्रार आहे. या संदर्भात काय कारवाई केली, आरोपी कोण आहे?
जिल्हा परिषद अंतर्गत निवासी क्रीडा प्रबोधिनी आहे कदीम जालना पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. जिल्हा परिषदेचे गट शिक्षण अधिकारी मनोज सदाशिव कोल्हे यांनी काल आपल्याकडं फिर्याद दाखल केलेली आहे. या वसतिगृहाचे व्यवस्थापक प्रमोद गुलाबराव खरात हे मागील काही दिवसांपासून विद्यार्थिनींशी गैरवर्तन करत आहेत अशी माहिती मिळालेली होती आपल्याला. त्या माहितीच्या आधारे आमच्या पोलीस स्टेशनच्या जाधव मॅडम यांनी जाऊन तिथं तपासणी पण केलेली आहे, मुलींशी चर्चा पण केलेली आहे आणि प्रथमदर्शनी त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून आपण हा 74-75 भारतीय न्यायसंहिता आणि 8, 10, 12 पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. यामधील संशयित प्रमोद गुलाबराव खरात यांना रात्रीच आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना आज आम्ही माननीय कोर्टासमोर हजर करणार आहोत आणि पुढील तपास करणार आहोत.
एकाच विद्यार्थिनीचा विनयभंग झाला की 20 विद्यार्थ्यांची संख्या एकपेक्षा जास्त आहे?
20 यामध्ये विद्यार्थिनींची संख्या एकपेक्षा निश्चितच जास्त आहे असं प्राथमिक तपासामध्ये आढळलेलं आहे, परंतु त्याकरताच आम्ही मान्य कोर्टाला पोलीस कस्टडीची मागणी करणार आहोत. आणि अजून यापुढे जे इन्व्हेस्टिगेशन आहे, प्रत्यक्ष जाऊन महिला अधिकाऱ्यांकडे तपास आहे, त्या स्वतः तपास करत आहेत. यामध्ये तपास करून अन्य काही मुली पीडित आहेत का याबाबतची खात्री करणार आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करणार आहोत.
भोकरदन तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वालसा डावरगाव इथल्या विद्यार्थिनींनी देशाच्या रक्षणासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या सैनिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी तसेच सैनिकांबद्दल आदर, देशप्रेम व्यक्त करण्यासाठी त्यांना आपल्या भावना समर्पित कराव्यात या उद्देशाने भारतीय सैनिकांसाठी राख्या आणि शुभेच्छा पत्र पाठवण्याचा उपक्रम राबवलाय. या उपक्रमाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी स्वतः राख्या आणि शुभेच्छा पत्र तयार करून त्यावर सैनिकांसाठी संदेशपत्र लिहिले. तुम्ही आहात म्हणून आम्ही निवांत श्वास घेऊ शकतो, तुमच्या कार्याला सलाम, अशा शुभेच्छा विद्यार्थिनींनी पत्राद्वारा देत सैनिकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी भारतीय सैन्यात सेवा बजावत असलेले रामेश्वर पांडुरंग साबळे, विष्णू महादेवराव जाधव, निवृत्ती कृष्णा जाधव यांची उपस्थिती लाभली. यावेळी उपस्थित भारतीय सैनिकांच्या शाळेतर्फे यथोचित सत्कार करण्यात आला. तर यावेळी उपस्थित भारतीय सैनिकांनी विद्यार्थ्यांशी हितगुज साधले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी कमलकिशोर जोगदंड यांनी.